भारतीय जनता पक्षात राणासारख्या बाजार बुणग्यांना जागा नाही, भाजप नेते तुषार भारतीय यांची रवी राणांवर खोचक टीका. ऑन रवी राणा. भारतीय जनता पक्षात राणासारख्या बाजार बुणग्यांना जागा नाही. राणा यांनी भाजपच्या नेत्यांची मनधरणी करून व्यासपीठावर बोलवायचं आणि त्यांच्यासमोर सांगायचं मी भाजपात प्रवेश करणार नाही. त्यामुळे आता अशा वक्तव्यानं भाजपच्या स्थानिक कार्यकर्त्यांना हा अपमान वाटतोय. यापूर्वी देखील राणा यांनी मोदींचा अपमान केलाय. वेळ पडली तर हे महाविकास आघाडीसोबत जाण्यासाठी तयार आहेत.
नाही, एकतर भारतीय जनता पार्टीचे नेत्यांचे फोटो लावायचे, त्यांची मनधरणी करून व्यासपीठावर बोलवायचं आणि त्यांच्यासमोर सांगायचं की मी भारतीय जनता पार्टीत प्रवेश करणार नाही. एक तर स्पष्टपणे सांगतो की भारतीय जनता पार्टीमध्ये आता अशा बाजार बुणग्यांना जागा नाही आहे. भाजपच्या नेत्यांना बोलवायचं, मनधरणी करायची, त्यांची मतं घ्यायचे, त्यांचे फोटो लावायचे आणि सांगायचं की मी भाजपमध्ये येत नाही. भारतीय जनता पार्टीच्या स्थानिक कार्यकर्त्यांना असं वाटतं की हा अपमान आहे. या अगोदर यांनी याच पद्धतीने लोकसभेमध्ये वागले. मोदींची हवा असताना मी अपक्ष निवडून आली अशाही प्रकारचं वक्तव्य केलं, त्यावेळी मोदीजींचा अपमान केला. त्यामुळे हे सातत्याने सुरू आहे आणि भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता वोटर हे कंटाळला आहे. त्यामुळे भाजपमध्ये आता बाजार बुणग्यांना जागा नाही, संधी साधूंना जागा नाही. वेळ पडली तर भाजप, नाही तर भाजपचा पाठिंबा द्या, हे आता चालणार नाही. भारतीय जनता पार्टी ह्या कार्यकर्त्यांच्या कामातून उभी झालेली पार्टी आहे आणि म्हणून यांना पाठिंबा घ्यावा असा वाटतो आहे. आणि जर दुर्दैवाने काही कमी जास्त झालं, वातावरण जर नाही बनलं तर पुन्हा महाविकास आघाडीकडे जायला तयार आहे. आणि म्हणून भाजपचं चिन्ह नको आहे, भाजप नको आहे. सोयीचं राजकारण करण्यासाठी भारतीय जनता पार्टीचा वापर आता आम्ही होऊ देणार नाही.